आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. देशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई, दोन लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. वाशिम शहर पोलीस ॲक्शन मोडवर येताच दमदार कामगिरी. देशी दारूची कारने अवैध वाहतूक करणाऱ्या एकावर वाशिम शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्याकडून देशी दारूच्या वीस पेट्यांसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जय उर्फ बाळकृष्ण राजू गायकवाड असे आरोपीचे नाव आहे. बावीस ऑगस्ट रोजी वाशिम शहर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की वाशिम शहराच्या रिसोड नाका ते पॉलिटेक्निक कॉलेज रस्त्याने एक पांढऱ्या रंगाची इंडिका विस्टा कार येत असून त्यामध्ये अवैध देशी दारूच्या पेट्या आहेत. त्या आधारे सदर ठिकाणी शहर पोलिसांनी सापळा रचला असता पांढऱ्या रंगाची कार येताना दिसली. त्याला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये वीस देशी दारूच्या पेट्या मिळून आल्यात. या प्रकरणी आरोपी जय उर्फ बाळकृष्ण गायकवाड याला ताब्यात घेऊन देशी दारूच्या पेट्या आणि कार असा दोन लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपीवर विविध कलमान्वये वाशिम शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वाशिम शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवेंद्रसिंह ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख निलेश लालमणी श्रीवास्तव, प्रशांत वाडणकर, शैलेश ठाकूर, उमेश जाधव, महादेव भीमटे, हरीश गावंडे यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोहेल पठाण, वाशिम. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.